धक्कादायक! वसतिगृहाच्या संस्थापक अध्यक्षांकडून परदेशी नोकरीच्या नावाखाली फसवणूक. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मागासवर्गीय मुलींचे वसतिगृहाच्या अध्यक्ष सायरा शब्बीर शेख यांच्यावर पुन्हा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. परदेशी नोकरीसाठी मदत करण्याच्या बहाण्याने बेरोजगार तरुणाकडून त्रेसष्ट हजार रुपये उकळल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. फिर्यादी सुलतान पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार दुबईतील एका हॉटेलमध्ये कॅशियर पदावर नोकरी लावण्याचे आमिष दाखवून सायरा शेख यांनी ऑनलाईन रक्कम उचलली. मात्र नोकरी न मिळाल्याने हा प्रकार उघडकीस आला. गुन्ह्यांची मालिका सुरूच आहे. विशेष म्हणजे सायरा शेख यांच्या विरोधात सोलापूरमधील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये अनेक फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हा नवीन गुन्हा एम I D C police ठाण्यामध्ये दाखल झाले असून त्यांच्या विरोधातील आणखी एक मोठा धक्का मानला जात आहे.